आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
Parbhani Lok Sabha सार्वत्रिक निवडणुकीची मतमोजणी येत्या चार जून रोजी होत असून यासाठी जिल्हा प्रशासनातील अधिकारी आणि कर्मचारी यांचं प्रशिक्षणाचं कार्यशाळा विद्यापीठातल्या ऑडिटोरियम हॉल इथं काल एकोणतीस मे रोजी सकाळी अकरा वाजता जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाली. या प्रशिक्षणाला अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी जनार्दन विदार्थे यांनी प्रशिक्षणामध्ये योग्य ते कर्मचारी अधिकारी यांना मार्गदर्शन केलं. या प्रशिक्षणास लोकसभा मतदारसंघातील गंगाखेड येथील सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी जीवराज डापकर, पाथरीचे शैलेश लाहोटी, परभणीचे दत्तू शेवाळे, जिंतूरच्या संगीता सानप, परतूरचे मनीषा दांडगे, घनसावंगीचे दीपक पाटील तसंच पोस्टल मतदानाच्या सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी संतोषी देवकुळे व परभणी लोकसभा मतदारसंघातील सर्व तहसीलदार यांची उपस्थिती होती. जिल्ह्यात गतवर्षी झालेल्या अपुऱ्या पावसामुळे यंदा उन्हाळ्यामध्ये चारा आणि पाणी टंचाई निर्माण झाली आहे. या चारा व पाणी टंचाई निवारणार्थ जिल्हा प्रशासनानं तात्काळ उपाययोजना करण्या करण्याची कारवाई करण्याचे निर्देश पालकमंत्री संजय बनसोडे यांनी आज जिल्हा प्रशासनाला दिले आहेत. निम्न दुधना प्रकल्पाचं आरक्षित पाणी नऊ पूर्णांक शून्य आठ दशलक्ष घनमीटर पाणी नदीपात्रात सोडलं आहे. त्यामुळे दुधना नदीकाठच्या छप्पन्न गावांना सदर पाण्यापासून फायदा झाला आहे. तसंच जायकवाडीतून एक पूर्णांक एकशे तेरा दशलक्ष घनमीटर, येलदरीतून सत्तावीस पूर्णांक सहाशे चौसष्ट दशलक्ष घनमीटर तर सिद्धेश्वर धरणाचं अठरा पूर्णांक तीनशे पंधरा दशलक्ष घनमीटर आरक्षित पाणी पिण्यासाठी आरक्षित असल्याचं पालकमंत्री संजय बनसोडे यांनी सांगितलं. महाड येथील चवदार तळ्याच्या पवित्र ठिकाणी आमदार जितेंद्र आव्हाड यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान झाल्याबद्दल परभणी शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं त्यांचा जाहीर निषेध करण्यात आला आहे. याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं आहे. निवेदनावर सचिन पाचपुंजे, शंकर भागवत, रोहन सामाले, रामेश्वर आवरगंड, सोनाजी अवचार, सुरेंद्र रोडगे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. हिंगोली शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा परिसरात भारतीय जनता पार्टी आणि Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करत जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी फुलाजी शिंदे, दिवाकर माने, बाबाराव बांगर, उमेश नागरे, पप्पू चव्हाण, शिवाजी मुटकुळे, के के शिंदे, उत्तम जगताप, नंदू खिल्लारे, माणिक लोंढे, हिम्मत राठोड, विजय धाकतोडे, नारायण खेडकर आदींसह पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. महाड इथं भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो आमदार जितेंद्र आव्हाड यांनी फाडल्याचा निषेध सेलू इथं भाजप भाजपच्या वतीनं जोडे मारो आंदोलन करून केला आहे. तसंच उपजिल्हाधिकारी व पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आलं आहे. जितेंद्र आव्हाड यांच्यावर राष्ट्रद्रोहाचा व अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी भारतीय जनता पार्टी सेलूच्या वतीनं करण्यात आली.
यावेळी अशोक आंबुरे, अर्जुन बोरुळ, गणेश काटकर, रुपाताई ठाकूर, बबिता ठाकूर, विश्वनाथ राजवाडकर, कृष्णा चव्हाण, संदीप बोकन, लालू खान, अमोल भोसले आदींची उपस्थिती होती.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन. शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ. वेळ सकाळी नऊ ते दुपारी दोन आणि संध्याकाळी पाच ते रात्री नऊ पर्यंत.
हिंगोलीच्या वसमतजवळील जिंतूर फाट्याजवळ औंढा ते नांदेड रस्त्यावर गुरुवारी सकाळी खाजगी बस पलटून झालेल्या अपघातामध्ये बारा जण जखमी झाले आहेत. त्यातील दोघ जण गंभीर जखमी झाले आहेत. गंभीर जखमींना नांदेडला उपचारासाठी हलवण्यात आलंय. या बसचं टायर फुटल्यानं हा अपघात झाला असल्याचं सांगण्यात आलंय. सध्या वसमत तालुक्यात खाजगी प्रवासी वाहतूक करणाऱ्या लक्झरी बसची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. बेदारकर बेदरकारपणे वाहनं चालवत असल्यानं अपघाताच्या घटना देखील घडत आहेत. ही बस राजस्थान इथून हैदराबादकडे मजूर घेऊन जात होती. या बसमध्ये पन्नास ते साठ मजूर होते. वसमत ग्रामीण पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल काचमांडे व त्यांचे सहकारी घटनास्थळी पोहोचले व त्यांनी जखमींना वसमतच्या उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. त्यातील दोघांची प्रकृती गंभीर असल्याचं सांगण्यात आलं आहे. पाथरी तालुक्यातल्या शिमुरगाव वस्तीजवळ झालेल्या अपघातामध्ये एक दुचाकीस्वार गंभीर जखमी झाल्याची घटना गुरुवारी सकाळी घडली आहे. तीस मे रोजी सकाळी सहा वाजताच्या सुमारास सिमुरगाव येथील सुरेश राजगुरे हे दुचाकीवरून पाथरीकडे जात होते. राष्ट्रीय महामार्ग चारशे अठ्ठावन्न ब वर सिमुरगहान वस्तीजवळ येताच त्यांना सेलूच्या दिशेनं जाणाऱ्या एम एच चौदा सी एक्स पंच्याऐंशी झिरो सहानं समोरासमोर धडक दिली. यात दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला आहे. या जखमीला उपचारासाठी परभणी इथं नेण्यात आलंय. महाड येथील आंदोलनादरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडून त्यांचा अवमान केला आहे. त्याचा निषेध म्हणून आज जिंतूर सेलू मतदारसंघाचे आमदार मेघना बोर्डीकर यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा जिंतूरच्या वतीनं अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याजवळ घोषणाबाजी करून निषेध करण्यात आला. तर तहसीलदार यांना निवेदन देऊन जितेंद्र आव्हाड यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. यावेळी विजय वाकळे, सुमित सूर्यवंशी, आकाश चराटे, रमेश मोहित, भानुदास वाकळे, बंडू गायकवाड, रमेश चव्हाण, सिद्धार्थ वाकळे, गणेश पारवे आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
बेडरूम, लिव्हिंग bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या red apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
महाड येथील चवदार तळ्यावर मनुस्मृती फाडून टाकताना अतिउत्साहाच्या भरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा असलेले पोस्टर फाडल्याबद्दल आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांचा येथील अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीनं जाहीर निषेध करण्यात आला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीनं जोरदार आंदोलन करण्यात आलं. यावेळी अभाविपच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. अद्वैत पार्डीकर, अभिषेक बनसोडे, सुमंत गोरवे, गोरख पारवे, महेश सोळंके आदींची यावेळी उपस्थिती होती. मानवत ग्रामीण रुग्णालयात अत्यंत ढिसाळ कारभार सुरू असून त्यासंबंधी आपल्या विविध मागण्या तात्काळ मान्य कराव्यात, अन्यथा रुग्णालयाला कुलूप ठोकण्यात येईल असा इशारा भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. मानवत येथील भारतीय जनता पक्षाचे उपतालुकाध्यक्ष अमोल कुराडे, गणेश शर्मा, रणजित दहे, अनिल घाटूळ, मुंजा सत्वधर, नागनाथ कुराडे आदींच्या शिष्टमंडळानं या मागण्यासंदर्भात एक निवेदन सादर केलं आहे. परभणी शहरातील सुपरमार्केट परिसरात महावितरणच्या वतीनं मान्सून पूर्वीची देखभाल दुरुस्ती करण्यात आली आहे. शहरातल्या Navamondha police station, super market, Lokmanya Nagar, Gautam Nagar परिसरात महावितरणचे अभियंता सुहास धाडसे यांच्या आदेशाखाली वरिष्ठ तंत्रज्ञ बालाजी सोळंके यांच्यासह महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी मान्सूनपूर्व देखभाल आणि दुरुस्तीच्या कामांना सुरुवात केली आहे. पावसाळ्यात झाडं किंवा झाडांच्या फांद्या वीज वाहिन्यांवर कोसळून वाहिन्या तुटतात आणि वीज पुरवठा खंडित होतो. हे टाळण्यासाठी मान्सूनपूर्व देखभाल दुरुस्तीची कामं हाती घेण्यात आली आहेत. वसमत नागरजवळा रस्त्यावर उभ्या असलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला धडकून दुचाकी चालक अठरा वर्षीय युवकाचा मृत्यू झाला आहे. ही घटना एकोणतीस मे रोजी सायंकाळी साडेसात वाजच्या सुमारास घडली आहे. या युवकाच्या अपघाती मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी ट्रॅक्टर चालकावर मानवत पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पांडुरंग होगे वय अठरा वर्षे, राहणार नागरजवळा असं मृत युवकाचं नाव आहे. या प्रकरणी विठ्ठल होगे यांनी तक्रार दिली आहे. ट्रॅक्टर क्रमांक एम एच एकवीस डी पस्तीस अडुसष्टच्या चालकानं त्याच्या ताब्यातील वाहन रोडवर धोकादायक स्थितीत कोणतीही काळजी न घेता उभं केलं व या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीला धडकून पांडुरंग होगे याचा मृत्यू झाला असं तक्रारीत नमूद केलं आहे. सिंगल यूज प्लास्टिक वापरल्याबद्दल महापालिकेच्या पथकानं आज शहरातील तीन दुकानांवर कारवाई करीत पंधरा हजार रुपयाचा दंड वसूल केला आहे. महापालिकेच्या वतीनं शहरात सिंगल यूज प्लास्टिक बंदी मोहीम राबवण्यात येते. त्या अनुषंगानं आज महापालिकेच्या पथकानं शहरातील दुकानदार, आस्थापना, रेस्टॉरंट, हॉटेल व फेरीवाले यांची तपासणी केली. यावेळी तीन दुकानांवर सिंगल यूज प्लास्टिकचा वापर होत असल्याचं आढळून आलं. मनपाच्या पथकानं त्यांच्याकडून साडेचार किलो सिंगल यूज प्लास्टिक जप्त करून प्रत्येकी पाच हजार याप्रमाणे पंधरा हजार रुपये दंड वसूल केला आहे. महाराष्ट्रातील तुरीचा पहिला संकरित वाण वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या बदनापूर येथील संशोधन केंद्राद्वारे विकसित करण्यात आला असून शेतकऱ्यांसाठी हा संकरित वाण लवकरच उपलब्ध करण्यात येईल अशी माहिती कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी दिली. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या बदनापूर येथील कृषी संशोधन केंद्राद्वारे विकसित करण्यात आलेला तुरीचा वाण बी डी एन पी एच अठरा पाच या संकरित वाणास अखिल भारतीय समन्वित संशोधन प्रकल्प खरीप कडधान्य कानपूरद्वारा इक्रिसॅट हैदराबाद इथं घेण्यात आलेल्या वार्षिक समूह बैठकीत मान्यता देण्यात आली आहे.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.